हाते साते आभाळाला बांधलाय दोर, हाते साते आभाळाला बांधलाय दोर, धाव रे पळाव रे देवा येडी झाली पोर, हार हो जीत हो काय बी होऊ दे आता यार हो दोस्त हो थरावरती चढवा थर, हाते साते आभाळाला बांधलाय.
कधी हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही.
ए हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही. सावेशीवर टांग दुनियादारी,
लई मिठी छुरी आपली यारी, सावेशीवर टांग दुनियादारी.
लई मिठी छुरी आपली यारी.
खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा.
खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा. बोल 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 बजरंग बली की.
चला मानपाडा आहे का जायचंय?
कृपया सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे की आपण ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी जर एखादी अनोळखी वस्तू वस्तू असेल तर कृपया आपण आमच्याशी संपर्क साधा. अन्यथा आमच्या कापूरवाडी पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस पथकाशी संपर्क साधा, जेणेकरून या ठिकाणी कुठला अनर्थ काही होऊ शकणार नाही याची नोंद घ्या.
चला साईराज,
दहीहंडी महोत्सव त्या ठिकाणी आपण बालकुम नाक्यावरती साजरा केलेला आहे.
चला सुरू करा, शेवटची दोन मिनिटं. हा, खूप खूप वेटिंगवर आहेत, त्याची नोंद घ्या. धन्यवाद.
गेले चोवीस वर्ष आपण हा महोत्सव त्या ठिकाणी आपण साजरा करतोय आणि या चोवीस वर्षामध्ये प्रत्येक वर्षी एक वेगळं आगळं आणि वेगळं त्या ठिकाणी आम्ही
सर्व गोविंदांना विनंती आहे की कोणी या ठिकाणी गडबड गोंधळ करू नका प्लीज. आपण आमच्या आम्हाला सहकार्य करायला प्रयत्न करा. आपण जेवढं सहकार्य करा तेवढं आपण त्या ठिकाणी लवकर घेऊ शकतो या ठिकाणी.
आणि अ, ठाणे असेल, मुंबई असेल,
कृपया आम्हाला सहकार्य करा.
भिवंडी असेल, भाईंदर असेल, नवी मुंबई असेल, या भागातनं येणारे जे गोविंदा त्या ठिकाणी आहेत आणि या गोविंदांनी जे येणारे जे गोविंदा पथक त्या ठिकाणी आहेत ते अतिशय आनंदाने उत्साहाने त्या ठिकाणी येतात आणि त्या ह्याच्यातनं आपल्याला चांगलं प्रदर्शन त्या ठिकाणी बघण्यासाठी मिळतो.
मी आपला वारंवार विनंती करायला प्रयत्न करतो या ठिकाणी. सर्वांना घाई आहे या ठिकाणी, पण आपला नंबर असेल तरच जाणार आपण ना त्या ठिकाणी.
आणि खरोखरच मुलं मेहनत जी करतात त्यांना मेहनतीचं फल त्या ठिकाणी मिळतो. या सर्व गोष्टी त्या ठिकाणी करत असताना या चोवीस वर्षामध्ये आम्ही ज्या पद्धतीचा कार्यक्रम आमच्या साई जलाराम प्रतिष्ठान असेल, साईबाबा मंदिर ट्रस्ट त्या ठिकाणी असेल, संकल्प सेवा मंडळ त्या ठिकाणी असेल, या सर्व आणि ग्रामस्थांच्या वतीने या सर्व ही मानाची जी बालकूमची हांडी आहे त्या हंडीचा कार्यक्रम आपण या नाक्यावरती आपण घेतो. आणि मी मनापासून त्यांना शुभेच्छाही देतो की आपण जे सहभाग त्या ठिकाणी घेतलेला आहात असं सहभाग यापुढेही त्या ठिकाणी असंच करत राहा. आम्हाला जो सहकार्य या ठिकाणी केलेला आहे या भोईर फॅमिलीला पूर्ण ठाणे शहरातले आणि संपूर्ण मुंबई आणि भिवंडी असेल, मीरा भाईंदर असेल, नवी मुंबई असेल, या सर्व गोविंदा पथकांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचं मनापासून धन्यवाद.
दादा, गोविंदांचा उत्साह द्विगुणित झालेला पाहायला मिळतोय, काय सांगाल?
एक दोन तीन चार पाच उभे राहत आहेत, राहिले सहावा उभा राहतोय, बरोबर हात सोडलेले आहेत.
गोविंदांचा उत्साह हा द्विगुणित म्हणजे एकदम गगनाला पोचलेला आहे, शिगेला पोचलेला आहे आनंद.
म्हणजे याच्यामध्ये कसं आहे की जो उत्साह आहे लोकांच्या मध्ये आणि त्या उत्साहामध्ये आपण जर बघितलं तर एक कोविडचं हे सोडल्यानंतर जो उत्साह आज, आजचा उत्साह बघितला त्या आनंदाच्या
दादा, काय सांगाल, साई जलाराम प्रतिष्ठानच्या वतीने जे दही काळा उत्सव आयोजन केलेलं आहे, सकाळपासून जिथे गोविंदाची टोळीचे ते प्रतिसाद भेटते, काय सांगाल?
अनिल साळुंके कुठे आहे? अनिल साळुंके,
साई जलाराम प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ही दहीहंडी साजरा केला जातो आणि या कार्य याच्यामध्ये बरेचसे गोविंदा पथक येतात.
अनिल साळुंके,
ठाणा, मुंबई, भिवंडी या परिसरातून एवढे पथक येतात आणि आपले स्वतःचे कौ कौशल्य दाखवून जातात.
सात थर, एक दोन तीन चार पाच सहा, साडेसहा थर, एक दोन तीन सात थर,
सात तर आठ तर या यानुसार पाच तर लावतात, कोणी सहा तर लावतात आणि हा आपली सलामी देऊन जात असताना या बालकुममध्ये एक त्यांना मी शुभेच्छा देतो साई जलाराम प्रतिष्ठानच्या वतीने.
सात थर.
त्या तुम्ही जो आपला अनोखा एक दाखवता
विश्वकर्मा सात थर लावलेले आहेत जागृती यांनी.
पथक आपल्या जीवाची न पर्वा करता इथे जसं थर लावतात त्यांच्यासाठी काय आपलं मेसेज असेल?
विश्वकर्मा आपण तयार व्हायचंय.
चला चला आपण चला बाहेर.
त्यांना एका एका जे थर लावतायत आपण एक आपण आपली बुके लावलेला आहे आपल्या साई जलाराम प्रतिष्ठानच्या वतीने बुके लावतोय आणि इथं मेडिकल आणि हॉस्पिटलचे बी डॉक्टर्स आपण इथे ठेवलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही गोविंदा पथकाला कुठे मार लागला किंवा कुठे दुखापत झाली तर त्याकरता डॉक्टर्स आणि आपला साई जलाराम प्रतिष्ठानचे सर्व कर्मचारी उभे असतात.
कृपया आम्हाला सहकार्य करा. चला रस्ता सोडून उभे राहा प्लीज. चला आमच्या पोलीस बांधवांना सहकार्य करा प्लीज. आमच्या पोलीस बांधवांना सहकार्य करा प्लीज. आम्ही आपल्याला विनंती करतो या ठिकाणी. चला ज्यांचा गोविंदा पण झाला असेल त्याने निघायचं तिथून. चला प्लीज, चला
महिला गोविंदा पथकांसाठी काय विशेष काळजी घेतली जाते?
प्लीज, चला लवकर.
महिला गोविंदा पथकासाठी आपण एक आपली एक हांडी ठेवलेली आपण आणि त्यांचे कौशल्य पाच तर सहा तर आणि त्या माध्यमातून आपण त्यांना साई जलाराम प्रतिष्ठानच्या वतीने आपण त्यांना हे देत असतो.
ज्यांचा गोविंदा पण झाला असेल त्याने कृपया बाहेर जायचा प्लीज.
किती? दहा, आठ एक आठ सोळा. अरे वा वा, छान छान, सुंदर. हा ग्रुप छान थर लावणार असं दिसतंय मला. अरे बापरे, ही लहान मुलगी मागेच राहिली, जरा सांभाळा तिला. सावकाश, शांत राहा.
एक दोन तीन चार, सावकाश सावकाश सावकाश, घाई करू नका अजिबात. पाच,
पाचवा उभा राहिलाय, सहावा उभा राहिलाय, सातवा उभा राहतोय.
सावकाश सावकाश, सहा,
वाव, सात थर लागलेले आहेत.
सात,
गुड. आरामात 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 या, आरामात या, आरामात. कडक राहा थोडं.
सावकाश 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 सावकाश.
हम सबका मकसद एक ही है, छीन टपाक डम डम।
गोविंदा पथक कांजूरमार्ग, छत्रपती गोविंदा पथक कांजूरमार्ग. तर थोड्या वेळात या ठिकाणी आपले आठ थर लावणार आहेत. थोड्या वेळामध्ये, आता लगेच नाही, तुम्ही आता आला त्या ठिकाणी.
तुम्ही तर कशाला आलाय?
चला ज्यांचं झालं असेल तर बाहेर पडायचा प्लीज. चला स्टेजवरती कोण आहे?
चला चला चला, एक दोन तीन थ्री. कृपया घाय काढू नका अजिबात, अजिबात घाय काढू नका अजिबात, अजिबात घाय काढू नका अजिबात, प्लीज, अजिबात घाय काढू नका अजिबात. एक दोन तीन चार पाच सहा
शांत राहा, शांत राहा. उभे राहते थोडं कडक.
सात
वा, शांत.
सहा. सावकाश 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 सावकाश. चला बाजूला चला, चला बाजूला चला प्लीज, चला बाजूला चला प्लीज.
बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. ओम साई.
ओके,
ओम साई.
चला चला बाजूला चला, चला प्लीज प्लीज, चला बाजूला चला प्लीज.
पासून जसं गोविंदाच्या इथे उत्कृष्ट प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल त्याबद्दल?
ओम साई तयार राहा. तरुण शिवशक्ती,
आई जवान प्रतिष्ठानच्या वतीने चोवीस वर्ष या ठिकाणी आपण दही हांडीचा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत.
तरुण शिवशक्ती आणि युवा बाळ ऐरोली आपण तयार राहा. धन्यवाद.
अनेक नामवंत असे आपण सिने कलाकार, नामवंत असे राजकीय मंडळी या ठिकाणी येत असतात आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये सगळ्यांचा सिंहाचा वाटा या ठिकाणी आहे. मला अभिमान वाटतो माझ्या बालकुमच्या गोविंदा पथकांचं, मला अभिमान वाटतो माझ्या बालकुमच्या या ठिकाणी की एक गोविंदा अशा पद्धतीने हा बालकुम हा परिवार पुढे जायचा प्रयत्न करत आहेत. सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतो. हा असा कार्यक्रम आम्हाला कधीच पाहण्याकरता मिळत नाही, अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी करतो या ठिकाणी.
अ, सकाळपासून जे गोविंदाची इथे टोळी आलेली आहे, त्यांच्या त्यांच्यापासून जी थरांची जी सलामी दिली, उत्तम प्रतिसाद भेटतोय गोविंदाकडून, काय सांगाल?
नाही, इथं सर्वच खूप कोऑपरेशन मिळतो या ठिकाणी. आज आपल्याकडे मुंबई, ठाणा, कल्याण, भिवंडी, भाईंदर या सगळ्या गोविंदा पथक या ठिकाणी येतात आणि आणि एकदम शिस्तबद्ध पद्धती त्या ठिकाणी ज्याप्रमाणे नंबर येईल त्या पद्धतीने त्या ठिकाणी जायचा प्रयत्न करत असतात. ज्यांचं जे काही थर असतील त्याप्रमाणे त्यांना पैसे द्यायचा प्रयत्न करतो त्या ठिकाणी. संध्याकाळी या ठिकाणी जय जवान गोविंदा पथक या ठिकाणी येऊन.